आपण खूप छान अशी नवीन पद्धतीनं हे जाड मिरचीची रेसिपी करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे आणि कमी साहित्यामध्ये बनणार आहे. खायला पण एकदम मस्त लागणार आहे. आणि मिरची म्हटलं ना की सगळ्यांनाच आवडते. तर इथं आपली ही मिरची काहीच तिखट नाही, त्याच्यामुळे आपण ह्या मिरचीची रेसिपी करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे. इथं अजिबात साहित्य पण जास्त लागणार नाही. तर वेळ न घालवता पटकन अशी आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता एका मोठ्या वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. त्या वाटीमध्ये आपण हे मिरच्या टाकून घेणार आहोत आणि मिरच्याला आपण स्वच्छ असं धुवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता एक असा कॉटनचा कपडा घ्यायचा आणि हे पाण्यातनं आपण मिरच्या काढलेल्या आहेत ना ते अशा ह्याला पुसून घ्यायच्या. तर स्वच्छ अशा ह्याला कोरड्या करून घ्यायच्या चांगल्या. तर कोरड्या करून आपण व्यवस्थित अशा एका ताटामध्ये ठेवून देणार आहोत. तर इथे बघू शकता आपण रुमालाच्या साहाय्याने व्यवस्थित अशा मिरच्या कोरड्या करून घेतलेल्या आहेत. तर आता इथे एक असा चाकू घ्यायचा आणि चाकू घेतल्यानंतर ह्याच्या असं आपण मधून चिरून घेणार आहोत. तर अशा ह्या मधून सर्व मिरच्या काय करायच्या, अशा चिरून घ्यायच्या, थोड्याशा हलक्या अशा करून घ्यायच्या. तर हे बघा अशा पद्धतीने आपण हे सर्व अशा मिरच्या चिरून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपण सर्व मिरच्या ह्या अशा चिरून घेतलेल्या आहे. आता ह्याच्यातलं थोडंसं बी आहे ना, आपण हे असं झटकून खाली काढणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने सर्व मिरच्याचा आपण बी काढणार आहोत. तर असं थोडंसं झटकलं ना थोडंसं बी खाली पडतं. तर इथे बघू शकता आपण सर्व मिरच्यामधलं असं बी काढून घेतलेलं आहे. तिथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढई आपली गरम झालेली आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण इथं एक चमचा मी जिरं घेतलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि एक चमचा बडीशेप घेतलेली आहे ते पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि मध्यम गॅसवरती छान असं भाजून घ्यायचं. तर आता इथं आपली जिरे आणि बडीशेप छान अशी भाजलेली आहे. थोडंसं लालसर होईपर्यंत आपण याला भाजून घ्यायचं आणि गॅस हा पूर्ण मध्यम करायचा, म्हणजे मध्यम गॅसवरती छान असं हे भाजून घेतलेलं आहे. तर आता आपण एका डिशमध्ये काढणार आहोत थंड होण्यासाठी. आता इथे बघू शकता आपण त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत. तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं. तर इथे बघू शकता आपलं तेल गरम झालेलं आहे. गॅस आपण मध्यम ठेवलेला आहे. आता या मिरच्या ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर हे सर्व अशा मिरच्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि गॅस हा मध्यम ठेवायचा. मध्यम गॅसवरती छान लालसर होईपर्यंत आपण याला फ्राय करून घेणार आहोत. थोडंसं असं हलवायचं.
आता तोपर्यंत आपल्या मिरच्या फ्राय होस तर आपण इकडं पुढची तयारी करूया. तर इथं आपलं हे बडीशेपचं आहे ना, हे छान असं थंड झालेलं आहे. तर असं मिक्सरचं भांडं घ्यायचं, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि याची चांगलीशी बारीक पावडर करून घ्यायची. इथं तुम्ही खलबत्त्यात जरी कुटलं तरी पण चालतं. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी बारीक अशी याची पावडर करून घेतलेली आहे. आणि समजा तुमची जिरी आणि बडीशेप हे जर जास्त बारीक नाही झाली ना तर थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे पटकन अशी ते बारीक होते. तर इथं बघू शकता थोड्याशा अशा मिरच्या हलवून घ्यायच्या, म्हणजे थोडंसं असं हलवलं ना तर दोन्ही साईडने अशा चांगल्या भाजून निघते त्या. आणि थोडंसं असं मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर पण पटकन असं भाजून निघते ते. परत एकदा असं हलवायचं याला, चांगल्या लालसर होईपर्यंत आपण याला भाजून घ्यायचं. बघू शकता आपण मध्यम गॅसवरती चांगल्या अशा लालसर होईपर्यंत आपण फ्राय करून घेतलेले आहेत. तर इथं आपले छान अशा वाफरलेल्या पण आहेत ह्या मिरच्या. आता ह्याच्यामध्ये थोडीशी आपण हळद टाकून घेणार आहोत, म्हणजे अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि इथे 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची, तिखट तुमच्या सोयीनुसार टाकायचं. आणि जे आपण पावडर केली ना जिरीची आणि बडीशेपची, ती अशी ह्याच्यामध्ये पीस करून टाकायची. तर सर्व अशी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि तुम्हाला जर आणखी इथं लाल मिरची पावडर तिखट पाहिजे तर टाकू शकता. तर हे छान असं आता फ्राय करायचं, गॅस हा मध्यमच ठेवायचा. आता इथं आपण छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आपण पहिलं पण मीठ टाकलेलं आहे म्हणून इथं थोडंसं कमी टाकायचं. आणि आता इथं मी दही घेतलेलं आहे 1 वाटी. तर आता ह्याच्यातलं आपण 2 चमचे असं दही टाकून घेणार आहोत. आणि दही टाकल्यानंतर हे छान असं फ्राय करून घ्यायचं. आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा. तर इथं छान असं आपण हलवून पण घेतलेलं आहे आणि मस्त असं मिक्स झालेलं पण आहे आणि आपली मिरची पण छान अशी वाफरलेली आहे आणि छान शिजलेली पण आहे. तर आता इथं आपण गॅस बंद करणार आहोत. तर इथं आपली मिरची तयार झालेली आहे. तर इथे बघू शकता मस्त आपली जाड मिरची अशी तयार झालेली आहे. तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत पण खाऊ शकता. ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.